आपल्याकडे शिरा म्हटलं की त्यातला मूळ घटक पदार्थ असतो रवा. पूर्वी लग्नात शिरा असायचा आणि Gen Zee च्या भाषेत सांगायचं झालं तर साऊथ इंडियन पदार्थ आणि बेकरीमध्ये पण रवा असतो, जो तुमचं वजन लिमिटमध्ये ठेवतो. हा रवा आणला तो साहेबाने म्हणजेच इंग्रजांनी. भारतात रवा कसा आला तर जाणून घेऊया. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. साऊथ इंडियात सगळ्यात जास्त रवा वापरला जातो. इडली, डोसा हे सगळे पदार्थ आज आपण खातो ते फक्त ब्रिटिशांमुळे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात भारतातील धनधान्याचा ब्रिटिश लोकांनी पुरेपूर वापर केला. ब्रिटिशांच्या बाजूने तब्बल 25 लाख सैनिक महायुद्ध लढले होते. ब्रिटिशांची अगदी पहिल्यापासूनच भारताच्या तांदळावरती नजर होती. त्यांनी तत्कालीन मद्रास यावर लक्ष केंद्रित केलं आणि तिकडे मुबलक प्रमाणात तांदूळ पिकवला जायचा. युद्धाच्या काळात हाच तांदूळ सैनिकांच्या जेवणात समाविष्ट केला जायचा. तत्कालीन मद्रास, नॉर्थ केरळमधील मलबार रिजन, लक्षद्वीप, आंध्र प्रदेशचे हास्टल आंध्रा आणि रॉयल सीमा रिजन, दक्षिण कन्नड, कर्नाटक राज्याचं उडुपी हे शहर प्रसिद्ध आहेत ती तांदूळ आणि रव्यासाठी. येथे मोठ्या प्रमाणात इडली डोसा बनवला जातो, तसेच एक्सपोर्टही केला जातो. साऊथ इंडियाचा हा सगळ्यात मोठा पट्टा म्हणजे ही शहरं. या शहरात तांदूळ जास्त पिकत नव्हता. युद्धाच्या परिस्थितीत ब्रिटिशांना तांदूळ कमी पडायला लागला. मग यावर उपाय म्हणून म्यानमार देशातून तांदूळ आयात करायला सुरुवात केली. नेमकं त्याचवेळी जपान आणि म्यानमारवर हल्ला केला आणि तांदूळाची रसद बंद पडली. एवढ्या मोठ्या सैन्याला तांदूळाची कमतरता भासू लागली आणि सैनिकांचे हाल देखील होऊ लागले. या बिकट परिस्थितीत इंग्रजांनी मार्ग काढला. ब्रिटिशांनी रवा हा तांदूळपेक्षा किती आरोग्यदायी आहे याचा प्रचार आणि प्रसार करायला सुरुवात केली. रवा हा सणासुदीला वापरला जाऊ लागला. विशेष म्हणजे पोंगलच्या दिवशी लोक रव्यापासून इडली डोसा बनवू लागले. MTR नावाचं कॅन्टीन होतं, जे रव्याचे पदार्थ कामगार लोकांना डब्यात देऊ लागलं. मराठीत म्हण आहे ना, दुधाची तहान ताकावर भागवणे. इंग्रजांनी हीच म्हण अंमलात आणली आणि तांदळाचा वापर कमी करून रव्याच्या नादाला लावलं. साहेब म्हणजेच ब्रिटिश म्हणायचे रवा हा पौष्टिक आहे, असं म्हणून लोकही तांदूळ एवढंच महत्त्व रव्याला देऊ लागले आणि ते महत्त्व आजतागत आहे. आता तर रव्याचे केक, बिस्किट पण लोक अगदी चवीने खातात. एखाद्या गोष्टीच्या नादाला कसं लागायचं हे फक्त ब्रिटिशांकडूनच शिकावं. तर मग तुम्हाला ही रव्याची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.